माननीय पवार साहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे, माननीय थोरात साहेब, नाना पटोले साहेब आणि हा समोर उपस्थित असलेला एकनिष्ठांचा महापरिवार आणि स्वतःला एकनिष्ठ म्हणून घेण्यामध्ये आम्हाला खूप अभिमान आहे. अभिमान या गोष्टीचा, आम्ही आई आमच्या आईबापाबद्दल प्रामाणिक राहिलो आणि तेच उद्याचा खऱ्या अर्थानं ज्या वेळेला निकालाचा दिवस येईल त्यावेळेला हाच प्रामाणिकपणा आपल्याला मतपेटींमधून दिसणार आहे. या ठिकाणी दोनच शब्द बोलायला सांगितलेत मला आणि ते बोलत असताना एक खडकवासल्याचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मला बोलायची संधी मिळाली आणि ती सगळी संधी समोर बसलेल्या मायबाप जनतेने आपल्याला दिलेली आहे आणि त्यांच्यामुळं आज इथे या ठिकाणी खडकवासल्याचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी बोलतोय. मागच्या इलेक्शनला आपण सर्वांनी जे भरभरून मतदान त्या ठिकाणी केलं होतं त्याची एक साक्ष या ठिकाणी सांगू इच्छितो आणि समोरच्या विरोधकांना एकच सांगतो की संपूर्ण खडकवासला मतदारसंघामध्ये मागचं झालं गेलं विसरून जा, या वेळेला साठ हजाराचं लीड देणार आहे आपण त्यांना. आणि हे नुसत्या अफवा नाहीत किंवा हवा नाहीये, ही इलेक्शन ही नागरिकांनी हातात घेतली, आपल्या माता भगिनींनी हातात घेतलेली आहे. त्याच्यामुळे ह्या इलेक्शनचा निकाल महाराष्ट्र लक्षात ठेवीन, हा देश लक्षात ठेवून अशी इलेक्शन होणार आहे. या ठिकाणी सुप्रियाताईबद्दल बोलायचं झालं तर ताईला मी एक आश्वासन देतो, ताई तुमचा एक भाऊ गेला, इथं बसलेले सगळे भाऊ तुमच्या पाठीशी आहेत, इथं बसलेल्या सगळ्या भगिनी तुमच्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळं अजिबात काळजी करायचे कारण नाही. ह्या वेळेला इलेक्शनचा निकाल आपल्या बाजूनी आहे. या ठिकाणी सगळ्यांना ज्या उत्सुकता लागली होती, हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र शिवसेना प्रमुख बाळासाहेब शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या स्टेजवर आगमन झाले.